नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत विद्यानिकेतन प्राथमिक शाळा उमरखेड, जिल्हा यवतमाळ. वर्ग 5वा, विषय मराठी आणि आपला चालू घटक आहे पाठ 20वा. काल या पाठाचा मी तुम्हाला परिचय करून दिलेला आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे, पुढं तुम्हाला शब्दार्थ वगैरे तुम्ही काल ह्या पाठ वाचला असेल, याच्यावर मी जोडाक्षर लिहिले असेलच. हा पाठ कसा आहे हा तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला काहीतरी प्रमाणात कळला असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचं नाव आहे माझं शाळेचं नक्की झालं. उद्गारवाचक चिन्ह आहे तिथं, पहा झालं. तर आता या पाठाचा जो भाग राहिलेला आहे या पाठाचं मी स्पष्टीकरण देणार आहोत तुम्हाला. मी त्या पाठातले जे शब्दार्थ आहे हे शब्दार्थ मी इथं लिहून दिलेले आहे. शब्दार्थ पहा, कारागृह म्हणजे तुरुंग, तुरुंग, कारागृह म्हणजे तुरुंग, त्याला आपण जेल म्हणतो, जेल. त्यानंतर पाणी मुरणे, पाणी जमिनीत, अशा प्रकारचे तुम्ही हे शब्दार्थ तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहे. आणि आता मी या पाठाला स्पष्टीकरण द्यायला सुरुवात करणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो पहा, आता लेखिका आहे, या पाठाची लेखिका आहे विमल मोरे. विमल मोरे या पाठाच्या लेखिका आहे विमल मोरे. विमल मोरे आपल्या धाकट्या भावाला, सॉरी, आपल्या मोठ्या भावाने लेखिकेला, तिच्या मोठ्या भावाने लेखिकेला पहा, लेखिकेला तिच्या मोठ्या भावाने फार जिद्दीने शाळेत कसे घातले. मोठ्या भावानं आपल्या बहिणीला तिला शाळेमध्ये कसं जिद्दीनं घातलं त्याचं उद्बोधक हकीकत या पाठात दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की जेव्हा तुम्ही घरून पहिल्या वर्गात जेव्हा दाखल करते तुमचे आई वडील आपल्या शाळेमध्ये, आणि शाळेत आल्यानंतर आपला घरातला परिसर आणि शाळेतला परिसर हा एकदम आपल्याला वेगळा वाटतो. आता आपण पाचव्या वर्गात, आपल्याला शाळेची ओढ आहे, पण जेव्हा आपण पहिल्या वर्गात बालवाडीत जेव्हा जातो तेव्हा आपल्याला वेगळं वाटते आणि घरातले लोक ते आपल्याला शाळेत दिसत नाही, त्याच्यामुळं आपण काय करतो, रडतो, आपल्याला करमत नाही काही दिवस. मग असं करता करता तुम्हाला जबरदस्तीनं शाळेत टाकतात. काही काही तर पालक आपला मुलगा पूर्ण शाळा सुटेपर्यंत शाळेच्या बाहेर उभे राहतात, हे तुम्ही पाहिलेलं आहे. अशाच प्रकारे असंच उद्बोधक हकीकत या पाठात दिलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला पॅरेग्राफ मी सांगतो.
चित्र आहे खाली, या चित्राचं पान नंबर 57, पान नंबर 57 आपल्याकडे पाठ्यपुस्तक आहे. आपण पाठ्यपुस्तक काढा आणि पाठ्यपुस्तक काढल्यानंतर तुम्हाला समजेल की काय आहे. आता याचं मी तुम्हाला थोडक्यात स्पष्टीकरण देणार आहोत, वाचून काही दाखवणार नाही कारण तुमच्याकडे पुस्तक आहे. आता पहा, कोल्हापूरमधल्या कळंबा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागूनच एक सरळ रेषेत 15-20 झोपड्या होत्या. पहा, आता कोल्हापूरमधल्या कळंबा मध्यवर्ती कारागृह, मध्यवर्ती कारागृह त्याला जेल म्हणतो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं एक कारागृह असते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कारागृह आहे आणि त्या कारागृहामध्ये जवळ 20-25 15-20 लोक झोपड्यांची एक अशी वस्ती होती. त्यातल्या एका झोपडीत आम्ही राहत होतो, त्यातल्या एका झोपडीत आम्ही राहत होतो. आता पहा, अशी 15-20 झोपड्या होत्या आणि त्यातल्या एका झोपडीत हे दोघं जण राहत होते. मातीच्या कच्च्या विटांनी बांधलेली भिंत आपण पावसाचं पाणी मुरून पडण्याच्या बेतात होत्या. पहा, पावसाचं पाणी आता मातीनं बांधलेलं कच्च्या मातीच्या भिंती होत्या. जर पाऊस जर आला आणि त्याच्यावर जर पडलं तर त्या पडण्याच्या स्थितीत होत्या. फुटकी तुटकी कौलं वरती टाकली होती. आता कौलं, फुटकी तुटकी कौलं, कौलारूचं घर बघितलं असेल तुम्ही, खेड्यामध्ये जर जा कौलारूचं घर आहे. आता आपल्या शहरामध्ये आपल्याला ह्या घरं जास्त पाहायला भेटत नाही, कौलाचे घर, पण खेड्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये कौलारू घर आहे. आता हे कौलारू घर आता हे कमी होत आले. आता प्रत्येकाने काय केलेलं आहे, आता कौलं मिळत नाही म्हणून ते कौलं काढून लोकांनी आपल्या घरावर पत्र टाकलेले आहे, टीन टाकलेले आहे. त्यामुळे त्या झोपडीत नेहमी कुंबट वास यायचा. कुंबट म्हणजे याचा कुजलेला वास. पहा, जिथं वरसर जागा राहते तिथं काहीतरी जर पडलं तर तिथला कुंबट वास येतो. उठून उभं राहिलं तर वरची कौलं डोक्याला धडकन लागायची. उठून उभं जर राहिलं तर वरची कौलं आपल्या डोक्याला धडकन लागायची. मोठ्या माणसांना उभं राहून कसलं काम करता येत नव्हतं. झोपडीत एका बाजूला 4-5 फाटक्या वाकडा पडलेल्या. त्या झोपडीत 4-5 फाटक्या वाकड्या पडलेल्या होत्या. त्याच वाकडा आम्ही अंथरायला पांघरायला वापरत असू. आता त्याच वाकडा, वाकड पाहिली का? प्रत्येकाच्या घरी वाकड आहे. माझ्या घरी, तुमच्या घरी, प्रत्येकाच्या घरी वाकड आहे. वाकड आई शिवतात आणि ते कधी कधी आपण अंथरायला टाकतो, पांघरावर घेतो. अंथरून पांघरायला वापरून 7-8 जर्मनीचे ताटं, चिंध्यांची फाटक्या कपड्यांची 2-3 गाठोडी, पाण्यासाठी 2 जर्मनची पातिले, एक पत्र्याची घागर अशा अशोकदादाला नुकतीच मिळालेली पोलीस खात्याची काही काळी पत्र्याची पेटी. आता पोलीस खात्यामध्ये पोलिसांना जे काळ्या पत्र्याची पेटी भेटतात, एवढाच आमचा घरातला एकूण संसार, आमच्या घरातला एकूण संसार. असा त्यांचा प्रकारचा असा छोटासा संसार होता. शिवाय दारात एक रांजण होतं, दारात एक रांजण होतं. त्या झोपडीत अशोकदादा, त्याची बायको सुमित, लिंगाप्पा, मर्याप्पा, मधू आणि माझा चुलत भाऊ सिद्धू असे 6 जण राहत होते. पहा किती जण त्या झोपडीत राहत होते, 6 जण. तशाच 3-4 दिवसापासून माझे वडील, आई, मी आणि माझी बहीण मंगल असे आम्ही आणखी 4 जण तिथंच आलो होतो. सर्वांना झोपायला सुद्धा जागा पुरत नव्हती, झोपायला जागा सुद्धा पुरत नव्हती. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, इथपर्यंत मी तुम्हाला ह्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहे. आता ह्या पाठाचं वाचन मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहोत आणि हे पाठ कसा वाचायचा ते तुम्हाला सुद्धा सांगणार आहोत. तर अशा प्रकारे पहा, छोट्याशा घरामध्ये, झोपडीमध्ये फाटक्या वाकडा, हा पडतं घर, मातीच्या भिंती, अशा परिस्थितीमध्ये ते लेखिका आणि तिचे 4-5 भाऊ, 5-6 जण आणि आणखी त्याच्यामध्ये काही जणांची भर झाली, असे त्या घरामध्ये राहत होते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी अधिक तुम्हाला या गोष्टीचा समजावून सांगेल. तर तुम्ही आता हे जे शब्दार्थ आहे हे शब्दार्थ तुम्ही लिहून काढा. आलं काय? याचे जोडाक्षर तर लिहिले असेलच, पण हे शब्दार्थ लिहून काढा. धन्यवाद, नमस्कार.